वसंतराव नायकाचा, वसंतराव नायकाचा, संत सेवालाल महाराज की, संत सेवालाल महाराज.
नमस्कार नांदेडकर. नांदेडमध्ये बंजारा समाजाचं आमरण उपोषण, पाचव्या दिवशीही आंदोलन कायम. नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बंजारा समाजाकडून मागण्यांसाठी सुरू असलेलं आमरण उपोषण आज दिनांक 16 सप्टेंबर 2025 पाचव्या दिवशी पोहोचलं आहे. आंदोलनकर्त्यांची मागणी आहे की बंजारा समाजाला अनुसूचित जमाती ST प्रवर्गात कायमस्वरूपी समाविष्ट करावं आणि आरक्षणाचा लाभ द्यावा. मुख्य मागण्या: हैदराबाद गेट्टोप्रमाणे महाराष्ट्रातील बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात त्वरित समाविष्ट करावं. राज्य शासनाने केंद्राला शिफारस करून बंजारा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीला मान्यता द्यावी. ST प्रवर्गातील इतर समाजांप्रमाणेच बंजारा समाजातील विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती जागा 10,000 पर्यंत वाढवाव्यात. सरकारकडून सकारात्मक प्रतिसाद मिळावा ही समाजाची अपेक्षा आहे. आंदोलनकर्त्यांचा इशारा आहे की मागण्यांकडे दुर्लक्ष झाल्यास मोठ्या प्रमाणात राज्यभर चळवळ उभारली जाईल. तर अशाच नवीन नवीन अपडेटसाठी पाहत रहा Manchaha Mic India MMI News. धन्यवाद.